नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadadbandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आहोत kolhapur दौऱ्यावर आणि कोल्हापूरमधील विविध खाद्यपदार्थ आम्ही दाखवत आहोत. misal असेल, कटवडा असेल किंवा नॉनव्हेज असेल, व्हेज नॉनव्हेज, तांबडा पांढरा रस्सा. त्यातलीच आणखीन एक भाग म्हणून आता आपण आलेलो आहोत thombaremisal, भोई गल्ली, रविवारपेठ या ठिकाणी. यांची मिसळचं जे आउटलेट आहे अतिशय छोटंसं आहे, खूप कोपऱ्यात आहे आणि सार्वजनिक बैठक व्यवस्था असल्यासारखं आहे. मात्र यांची चव खूप चांगली असल्याचं आम्हाला समजलं, त्यामुळे इथं भेट देण्यासाठी आलेलो आहोत. चला तर जाऊयात ठोंबरे मिसळमध्ये. खाली बेसमेंट पार्किंगमध्ये misal हाऊस आहे. ही आहे इथली बैठक व्यवस्था. या ठिकाणी misal जी आहे ही भरली जाते.
ठीक आहे, देऊया नंतर. हा, लावूया दुसरे.
अ, माझं नाव निकिता अभिजित लगारे आहे. आम्ही पुण्याचे आहे. बेसिकली आम्ही इथे अ, लक्ष्मी देवीच्या दर्शनासाठी आलो होतो आणि आम्ही इथे ठोंबरे मिसळबद्दल बरंच काही ऐकलेलं होतं आणि तशीच त्यांची टेस्ट पण आहे.
माझं नाव राजवीर आहे, राजवीर सुनील पाटील. मला इथं आलं तर याच्याबद्दल काही माहीत नव्हतं misal आहे इकडं, खरं नंतर मला मस्त वाटलं इथे, मस्त आहे. हम्म.
शिवपुडा घे रे, शिवपुडा घे.
माझ्या बरोबर थांबलाय हाय करायची की. लागते काय पार्सलला.
नमस्कार, माझे नाव गणपत दुनराम ठोंबरे, राहणार बिंदू चौक, भोईगल्ली, कोल्हापूर. आम्ही इथं ठोंबरे मिसळ चालू केलेले आहे.
कधीपासून आहे
आता दहा वर्षे होऊन गेली.
आणि वैशिष्ट्य काय तुमच्या मिसळचं?
वैशिष्ट्य म्हणजे ते खाल्ल्याशिवाय तुम्हाला वैशिष्ट्य समजणार नाही.
तिखट असते, कशी असते?
नाही, मॅडम साईज कर तिकट पण प मध्यम असते.
मध्यम असते. तिखट मागितलं तर तिखट मिळू शकतं.
हां, देणार, मिळू मिळू शकते की.
बर, आणि बरोबर कोण असतं तुमच्या?
आमच्या पत्नी आहेत
बर,
आणि हे कुटुंबातली सगळी आहेत ती आहेत.
सदस्य सगळे आहेत.
हां,
कोण कोण येतं तुम्हाला मदतीला?
माझे चिरंजीव आहेत, म्हणजे मुलगा आहे.
संतोष गणपतराव ठोंबरे, बिंदू चौक, रविवार पेठ, भोईगल्ली, कोल्हापूर.
साठ रुपयाला, आणि त्याच्यामध्ये तरी अनलिमिटेड.
अनलिमिटेड तरी.
मित्रांनो, गेल्या दहा वर्षापासून ही जी ठोंबरे मिसळ आहे ही कोल्हापूरमध्ये प्रसिद्ध आहे आणि बाहेरनं सुद्धा जी लोक येतात ती यांच्या मिसळची टेस्ट घेण्यासाठी एकदा नक्कीच या ठिकाणी भेट देत असतात आणि स्थानिक लोकसुद्धा या ठिकाणावरनं विविध पार्सल्स घेऊन जात असतात. ही पार्सलसाठी जी आहे ही पार्सलसाठी मिसळ भरली जाते. पेटीपाव जो आहे या ठिकाणी कोल्हापूरमध्ये सगळीकडे पेटीपाव वापरला जातो आणि त्याच्या ह्या ज्या स्लाइस आहेत आता ह्या केल्या जात आहेत. जी मिसळ बरोबर आपल्याला पाव दिला जाणार आहे हा पेटीपाव आहे.
त्याचे दोन भाग करतात मग
सेंटर कट करून दोन भाग केले जातात.
जे खायला सोपं.
खायला आपल्याला बऱ्यापैकी त्याला सोपं असतं. मित्रांनो, आपली मिसळ जी आहे ही आलेली आहे. यांची जी पद्धत आहे वाढण्याची बघा, ही सर्व करण्याची, एका साईडला संपूर्ण फरसाण आणि त्यांचा संपूर्ण चिवडा वगैरे आहे, कांदा लिंबू आहे आणि रस्सा जो आहे हा एका बाजूला दिलेला आहे.
आणि त्याच्याबरोबर आहे हा पाव आणि याबरोबर आहे एक्स्ट्रा रस्सा आणि हे संपूर्ण misal. मित्रांनो, आता मिसळमध्ये आपण आधी सुरुवातीला नेहमीप्रमाणे लिंबू, त्याच्यावर कांदा आणि आता याची टेस्ट घेऊयात. आधी करीची टेस्ट बघूया कशी आहे. हम्म. जास्त तिखट नाही आहे. misal मिक्स करून बघूया आता पावाबरोबर. अल्टिमेट, एक नंबर. मित्रांनो, हे आहे कोल्हापूरच्या ठोंबरे मिसळ, ज्या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. आपल्याला आवश्यकता असेल तशा पद्धतीने आपण याच्यामध्ये जो रस्सा आहे तो एक्स्ट्रा घेऊ शकतो. याच्यावर तर्री आणि हे एकदम भरपूर आहे. वाव. चला तर आता ही संपूर्ण misal आपण संपूयात पुन्हा.
माझं नाव बाळकृष्ण दरवान. मी इथं रविवार पेठेमध्ये भोई गल्लीमध्ये हे ठोंबरे misal खायला आलो आहे. मी बरेच वेळा इथं खायला आलो misal. खरं इथं कोल्हापुरात नंबर वन ही misal मला वाटते माझ्या दृष्टीनं काय, आणि अतिशय सुंदर आहे आणि अति अतिशय चविष्ट आहे.
माझं नाव पूजा आणि मी ॲक्च्युली आता मुंबईला असते, पण मी इकडे आल्यावरती नक्की ही तीन चार वेळा तरी misal खाते. इतकी ही खूप चविष्ट आणि छान अशी misal आहे.
माझं नाव अक्षय देसाई आहे. मी येथील कोल्हापूरमधीलच आहे. आता आम्ही जिम करून इथं misal खाण्यासाठी स्पेशली ठोंबरे misal एक नंबरची misal आहे. आम्ही मित्र मित्र आहे. जिमची बॅग ठेवलेली आहे आणि आम्ही misal खाण्यासाठी आलेलो आहे.
मित्रांनो, कोल्हापूरमध्ये जर आलात तर नक्कीच एकदा ह्या ठोंबरे मिसळला भेट द्या. इथली misal अतिशय वेगळी टेस्ट आहे आणि त्यामुळे यांचं म्हणणं आहे की ही महाराष्ट्रातली टॉप टेन मिसळपैकी एक misal आहे. त्यामुळे नक्कीच या ठिकाणी येऊन एकदा टेस्ट करा.
अ, नमस्कार, माझं नाव मीनाक्षी ताप मीनाक्षी काटकर. आता मी इथे दुसऱ्यांदा आली आहे. मला अतिशय इथली misal आवडली, त्यामुळे मी या सगळ्यांना घेऊन इथे आली आहे.
मित्रांनो, असेच वेगवेगळे खाद्यपदार्थ कुठले कुठले काय काय स्पेशल आहेत हे बघण्यासाठी आमचं khadadbandya channel जे आहे हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या सर्व मित्रांना शेअर करा. धन्यवाद.